फायनली आम्ही श्रेयासाठी मागवलेला एक वेस्टर्न ड्रेस रक्षाबंधनसाठी श्रेयसकडनं श्रेयाला गिफ्ट. तर ते कसं आहे आम्ही ओपन करून बघू, कारण चारच दिवस राहिलेले आहेत. व्यवस्थित नसेल तर आम्हाला रिटर्न पण करायला लागेल. तर मी तुम्हाला दाखवते ओपन करून. आत्ता मिळालेला आहे, पंधरा दिवस झालेला ऑर्डर करून. त्याच्यानंतर हा ड्रेस आलेला आहे. शाळेचे फेस्टिवल येत आहेत म्हणून जास्त वेळ लागतो डिलेवर करण्यासाठी प्रत्येक गोष्ट.
घालणार आहे, देणार नाही.
तर मी तुम्हाला दाखवते आता हे.
दाखव कलर काय आहे.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे.
पर्पल पर्पल कलर.
तर
मी फोन ओपन करतो ना,
हा मी खोलते एक minute.
मी घालून नाही बघ.
Wow, so cute and so मस्त, एकदम पर्पल कलरचा हा ड्रेस आहे. खूप म्हणजे खूप आवडलेला मला हा dress. So cute and so very pretty. खूप छान आहे असा पर्पल कलरचा ड्रेस आहे हा. श्रेयासाठी रक्षाबंधन स्पेशल मागवलेला आहे हा श्रेयसकडून गिफ्ट, श्रेयसकडून गिफ्ट हे ड्रेस.
गिफ्ट मध्ये
तर कसं वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. आणि आता ह्याला वेअर करून दाखवेल ही कसं आहे हे ड्रेस. फायनली श्रेया वेअर केलेले आहे बघा ड्रेस कसं दिसायला लागलाय कमेंटमध्ये सांगा प्लीज. छान दिसायला लागला ना ड्रेस? सो वेस्टर्न लुक येत आहे हा ड्रेस ना. बाकी कलर त्याच्यावर सूट करायला लागला की नाही माहिती नाही, पण एकदम दिसतंय तर छान प्रिटी.
मी चाललो.
तर आम्ही बघू छान असेल तरच. किती छान असं ह्याला एक नॉट पण लावलेला आहे बघा इथे. खूप म्हणजे खूप मस्त छान आहे ना ड्रेस. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. आणि Meeshoवर सेल चालू आहे, सेवन्टी पर्सेंट डिस्काउंट. तर तुम्ही लोक पण ऑर्डर करा आणि मग शॉपिंग करा, ऑनलाईन शॉपिंग. सो चला, आमचा लाडोबा झोपलेला आहे इकडे बघा. तर चला भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. एक मी Meeshoवरून मागे मागवलं इंडिपेंडेला फ्लॅगिंगवाला साडी. अग तिथेच आहे कोपऱ्याला. हां हां तिथे खूप म्हणजे खूप सुंदर आहे. ओनली थ्री फिफ्टीला आहे साडी.
आत्या म्हणली की हे रक्षाबंधनवर घाल आणि दुसरा गिफ्ट
बरं ठीक आहे. हे बघा तिरंगा साडी आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे.
घाल ना.
तर मी इंडिपेंडेला पंधरा ऑगस्टला ही साडी वेअर करणार आहे. खूप छान असं, खूप म्हणजे खूप मस्त दिसते ही साडी.
मम्मी असं
हे पण पंधरा दिवसानंतर आलं, खूप टायमापासून ऑर्डर केलतो आम्ही.
मम्मी जन्माष्टमीचा मी
आणि मग लास्ट मोमेंटला ही साडी आलेली आहे, म्हणजे अजून पंधरा ऑगस्ट आलेलं नाही आहे, तरी मी खूप आधी मागवली होती ही साडी. तर फायनली रिसीव्ह झालेले. थ्री फिफ्टी आहे ओन्ली. खूप सिम्पल आहे आणि खूप छान आहे. म्हणजे वन डे घालून शूट करण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. खूप छान असं बसेल.